नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. सुरुवातीपासून साधारणतः छप्पन ते सत्तावन्न हजार मताधिक्य असताना अचानक शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये ते मताधिक्य घटतं आणि त्यानंतर केवळ आठ ते दहा हजार मतांनी आमच्या बांद्रा लोकसभा मतदारसंघातून वर्षा गायकवाड विजयी होतात आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव होतो. मित्रांनो, आमच्या या बांद्रा लोकसभा मतदारसंघामध्ये वर्षा गायकवाड यांचा काडीचाही कवडीचाही संबंध नाही. त्या इथे वास्तव्याला नाहीत, त्या तिकडे पलीकडे धारावीत राहतात. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे बांद्रा लोकसभा मतदारसंघ हा उच्चभ्रू हिंदूंचा म्हणजे कडव्या हिंदूंचा भारतीय जनता पक्ष विशेषतः नरेंद्र मोदी यांना आपला नेता मानणारा लोकसभा मतदारसंघ, तरीही उज्ज्वल निकम यांचा पराभव होतो. त्यावर उत्तर अगदी सोपं आहे. मित्रांनो, अलीकडल्या काही वर्षात विशेषतः इसवी सन दोन हजार नंतर आपल्या या राज्यातले, महाराष्ट्रातले समस्त किंवा जवळपास सारे नेते, आमदार, मंत्री, खासदार किंवा शासकीय प्रशासकीय अधिकारी आणि मीडियामधले बहुतेक सारे, वास्तविक या साऱ्यांच्या हाती सत्ता असते. त्यांना आपल्या या राज्याची सेवा करणं, राज्याला महाराष्ट्राला पुढे नेणं त्यांचं महत्त्वाचं कर्तव्य असतं, पण त्याशी त्यांचा काहीही संबंध नसतो. हे सारेच्या सारे आपल्या या कर्तव्याकडे केवळ पार्ट टाईम जॉब म्हणून बघतात आणि फुल टाईम ते त्यांचा दुसरा काळा धंदा करतात. म्हणजे कुठलाही अधिकारी असेल, मीडियाशी संबंधित असेल, नेता असेल, ते सकाळपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या घरात कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर दर दिवशी काळी कमाई येईल यावर त्यांचा विचार असतो, कल असतो, तसे प्रयत्न असतात आणि त्याच दृष्टीनं त्यांचं कामकाज सुरू असतं. आणि आमच्या या मतदारसंघात वेगळं काही घडलेलं नाही. वास्तविक बांद्रा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे बहुसंख्य आमदार आहेत, महायुतीचं इथे प्राबल्य आहे, परंतु कालपर्यंत केवळ फुटकळ कमाई करणारे अत्यंत गरीब घरचे बहुतेक सारे नेते, आमदार याच पद्धतीनं मोठे झालेले, काळ्या कमाईशी संबंधित बांधकाम व्यवसायात व्यस्त, त्यांचं मतदारसंघाकडे लक्ष कमी आणि कमाईकडे अधिक लक्ष, आणि त्यातूनच त्या उज्ज्वल निकम यांचा पराभव झालेला आहे. उज्ज्वल निकमांसहित कोणीही गल्लोगल्ली या प्रचारादरम्यान प्रचार किंवा प्रसार केला नाही आणि त्याचा हवा तसा परिणाम विरोधकांनी साधला. वर्षा गायकवाड निवडून आल्या. एक वयोवृद्ध पत्रकार आहे, त्याच्या बाबतीत घडलेला सत्य किस्सा सांगतो. हा पत्रकार जेव्हा ॲक्टिव्ह होता, पत्रकारितेमध्ये व्यस्त होता, तेव्हा त्यानं आपल्या वृत्तपत्राचा दुरुपयोग करून मंत्रालयातून, विविध शासकीय कार्यालयातून, अनेक नेत्यांकडून, अनेक अधिकाऱ्यांकडून कधी त्यांना ब्लॅकमेल करत तर कधी त्यांच्यावर दबाव टाकत कोट्यवधी रुपये कमावले. अर्थात असे अनेक वार्ताहर माझ्या यादीत आहेत की ज्यांचा पगार जेमतेम असतो, ज्यांचं त्या वृत्तपत्रामध्ये केवळ वार्ताहर म्हणून स्थान असतं, परंतु <coughs> त्या वृत्तपत्राचा गैरफायदा घेत हे या पद्धतीचे अनेक वार्ताहर लोकांना वेठीस धरतात आणि बक्कळ कमाई करतात. त्यातलाच हा एक पत्रकार होता. आता तो थकला आहे. या पत्रकाराला एक छुपा शौक होता लेडीज बारमध्ये जाण्याचा. मित्रांनो, तो ठाणे जिल्ह्यातल्या ज्या लेडीज बारमध्ये जायचा तेथे त्याला आवडलेली एक मुलगी, त्यावर तो पैसे उधळायचा. पण पुढे असं घडलं की त्याच लेडी लेडीज बारमध्ये आपला मुलगा जातो हे त्याला माहीत नव्हतं आणि तो तरुण देखणा मुलगा त्या लेडीज बारमधल्या एका तरुणीवर प्रचंड फिदा झाला, ज्यावर हा बाप देखील फिदा होता. आणि त्याच बारबालेला हा मुलगा एक दिवस बायको म्हणून घरात घेऊन आला. मित्रांनो, विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या पक्षाच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये हे फारसं वेगळं घडलेलं नाही. म्हणजे ज्यांचं स्थान तुरुंगात होतं, ज्यांचं स्थान पायाशी होतं, जे करप्ट होते, भ्रष्ट होते, जातीयवादी होते, नीच होते, हलकट होते, अतिशय बेताल होते, उद्धट होते, या पद्धतीच्या नेत्यांना भारतीय जनता पक्षानं आधी त्यांची प्रकरणं बाहेर काढली, लफडी बाहेर काढली, त्यांना रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न केला आणि नंतर त्यांच्याशी सलगी केली आणि एक दिवस त्यांना आपल्या महायुतीमध्ये सामील करून घेतलं, वरून सत्ता दिली. आणि नेमकं हेच म्हणजे त्या पत्रकाराच्या सुनेमध्ये आणि या प्रकारामध्ये कवडीचाही फरक नाही. आणि नेमकं हेच आपल्या या राज्यातल्या सुज्ञ मतदारांना, भाऊक मतदारांना, जे कडवे हिंदू होते, ज्यांचं मोदी किंवा भारतीय जनता पक्षावर किंवा आपल्या या राज्यातल्या महायुतीवर प्रचंड प्रेम होतं, त्यांना हा सर्रास घडलेला, आपल्या या राज्यातल्या कानाकोपऱ्यात घडणारा घडलेला प्रकार अजिबात आवडला नाही. ज्या नेत्यांशी नेत्यांविषयी त्यांना सख्त नफरत होती, जे नालायक नेते होते, त्यांनाच नेमकं भारतीय जनता पक्षानं आपल्याकडे घेतलं, आपल्या महायुतीमध्ये स्थान दिलं आणि त्याच नैराश्येनं बहुतेक बहुतांश मोठ्या प्रमाणावर आपल्या या राज्यातल्या मतदारांना अतिशय फ्रस्ट्रेशन आलं, नैराश्य आलं, त्यांना राग आला, ते अस्वस्थ झाले आणि मतदानाच्या दिवशी ते बाहेर निघून गेले, सहलीला निघून गेले, त्यांनी मतदान केलं नाही आणि त्याचाच विपरीत परिणाम यावेळच्या मतदानावर झाला आणि त्याचा नेमका फायदा, फार मोठा फायदा महाआघाडीला झाला. वीर सावरकरांनी काढलेले शब्द मला इथे पुन्हा अधोरेखित करावेसे वाटतात. सावरकर म्हणाले होते की मला इंग्रजांची भीती वाटत नाही, मुस्लिमांची तर अजिबात भीती वाटत नाही, मला भीती वाटते हिंदूंच्याच विरोधात असलेल्या हिंदूंची. आणि आपल्या या राज्यामध्ये नेमकं तेच घडलं. म्हणजे कट्टर हिंदुत्व मानणाऱ्या उद्धव ठाकरे यांना मुसलमानांनी सहकार्य केलं, कारण उद्धव ठाकरे गेल्या काही वर्षांपासून मुस्लिममय झाले आहेत. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की शरद पवारांनी घेतलेली भूमिका, केलेली चतुराई त्यांना विजयी ठरण्यासाठी उपयोगी पडली. त्यांनी मोठ्या खुबीनं जरांगेंना पुढे केलं आणि मराठा कुणबी समाजाला भारतीय जनता पक्षापासून दूर नेलं. या निवडणुकीमध्ये डी एम के पॅटर्न म्हणजे दलित, मुस्लिम आणि मराठा कुणबी हा पॅटर्न यशस्वी झाला. तो शरद पवारांनी यशस्वी केला.
कुठलाही दलित, मुस्लिम आणि मराठा कुणबी भारतीय जनता पक्षाला उपयोगी आला नाही. त्यांनी अजिबात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतदान केलं नाही. आश्चर्य म्हणजे जे मराठा कुणबी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होते त्यांनी मात्र एकनाथ शिंदे यांच्या कोट्यात असलेले जे उमेदवार होते त्यांना का मतदान केलं, हा वास्तविक भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींनी विशेषतः एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारायला पाहिजे. त्यातून नेमकं उत्तर त्यांनी शोधलं पाहिजे. मित्रांनो, त्यानंतर बांद्रा लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये बोलायचं झाल्यास त्याची मोठी जबाबदारी या मतदारसंघांमध्ये म्हणजे बांद्रा लोकसभा मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्षाचे किंवा महायुतीचे जे आमदार आहेत त्यांच्यावर टाकली पाहिजे. त्यांच्यावर ते खापर फोडणं गरजेचं आहे. कारण या आमदारांना ठाऊक होतं की बांद्रा लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक मुस्लिम हा उज्ज्वल निकम यांना नंबर एकचा शत्रू मानतो. म्हणून उज्ज्वल निकम यांच्याऐवजी अगदी अखेरच्या क्षणापर्यंत माजी पोलीस आयुक्त जावेद अहमद यांचं नाव चर्चेत होतं. आणि जर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतर्फे जावेद अहमद यांना उमेदवारी दिल्या गेली असती तर कच्चं लिंबू वर्षा गायकवाड नक्कीच निवडून आल्या नसत्या. मात्र ते घडलं नाही. मुस्लिम मतदारांनी दात ओठ खात निकुमांचा, उज्ज्वल निकम यांचा बदला घेतला आणि भारतीय जनता पक्ष महायुतीवर मोठी नामुष्की ओढवली. मित्रांनो, निवडणुकीतल्या भानगडी आणि महायुतीच्या बाबतीत पराभवाचं खापर हा विषय इथेच संपत नाही. मी तो अतिशय स्पष्ट शब्दात पुढल्या काही दिवस पुराव्यांसहित तुमच्यासमोर मांडणार आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.